नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग, एका प्राचीन कथेबद्दल बोलणार आहोत. ही कथा फक्त ऐकायलाच रंजक नाहीये, तर तिच्यात एक असा संदेश दडलेला आहे जो आजही तितकाच महत्वाचा आहे. चला तर मग या कथेच्या मूळ रहस्याकडे वळूया. कधी विचार केलाय की एखादा शांत आणि सज्जन प्राणी रातोरात इतका हिंसक कसा काय होऊ शकतो? हाच या कथेच्या केंद्रस्थानी असलेला प्रश्न आहे. तर ही गोष्ट आहे प्राचीन बनारस शहराची. तिथे एक राजहत्ती होता, ज्याचं नाव होतं डॅमसेल फेस. तो फक्त एक प्राणी नव्हता, तर राज्याच्या शानपैकी एक होता. हा हत्ती राजा ब्रह्मदत्त यांच्या राज्यातला आणि तो आपल्या शांत आणि प्रेमळ स्वभावासाठी ओळखला जायचा. इतका सद्गुणी आणि सज्जन होता की त्याने कधी कोणालाही, अगदी चुकूनही इजा पोहोचवली नव्हती. पण मग अचानक असं काहीतरी घडलं की सगळंच बदलून गेलं. तोच शांत डॅमसेल फेस आता एकदम हिंसक झाला होता. त्याच्याजवळ जो कोणी येईल त्याला तो मारू लागला. अगदी त्याच्या स्वतःच्या माहुतांनाही त्याने एकामागून एक ठार केलं. आता प्रश्न हा होता की त्याच्या स्वभावात इतका मोठा, इतका भयानक बदल कशामुळे झाला असेल? राजा तर पार गोंधळून गेला. त्याने या जीवघेण्या बदलामागचं कारण शोधून काढण्यासाठी आपल्या राज्यातल्या सर्वात हुशार मंत्र्याला पाठवलं. आता बघूया पुढे काय होतं ते. मंत्र्याने आपलं काम सुरू केलं. त्याने हत्तीची अगदी बारकाईने तपासणी केली, पण त्याला त्याच्या शरीरात कोणताच आजार किंवा कोणतीही व्याधी आढळली नाही. तो शारीरिकदृष्ट्या एकदम ठणठणीत होता. तेव्हा मंत्र्याच्या लक्षात आलं की हे कारण शारीरिक नाही, तर नक्कीच मानसिक असणार. त्याला खात्री पटली की हत्तीने असं काहीतरी ऐकलंय ज्यामुळे त्याच्या मनावर इतका खोल परिणाम झालाय की त्याचा स्वभावच बदलून गेलाय. आणि मग जेव्हा त्याने अजून चौकशी केली, तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली. चोरांची एक टोळी रोज रात्री हत्तीच्या तबेल्याजवळ जमायची आणि तिथे बसून आपल्या चोऱ्या दरोड्यांच्या योजना आखायची. आता विचार करा, रात्रंदिवस तो बिचारा हत्ती त्यांचं क्रूर आणि हिंसक बोलणं ऐकत होता. ते एकमेकांना सांगायचे, घरात असं सुरुंग लावायचं, भिंत अशी फोडायची, म्हणजे त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांबद्दल ते निर्दयीपणे चर्चा करायचे. आणि इतकंच नाही, तर त्यांचं तत्वज्ञान तर आणखीनच भयानक होतं. ते म्हणायचे, माल उचलताना खून करायलाही मागेपुढे पाहू नका. चोराने तर चांगुलपणा आणि सद्गुण पूर्णपणे सोडून द्यायला हवेत. म्हणजे हिंसा आणि निर्दयतेचा हा एक थेट उपदेशच होता. आणि त्या बिचाऱ्या हत्तीला काय वाटलं की हे सगळं त्यालाच शिकवलं जातंय. त्याने त्यांचं ते क्रूर आणि हिंसक तत्वज्ञान स्वतःचं मानलं आणि तो अगदी तसाच वागू लागला. आता प्रश्न हा होता की जर शब्दांनी हे विष पसरवलं असेल, तर शब्दच यावरचं औषध ठरू शकतील का?
मंत्र्याच्या डोक्यात हाच विचार घोळत होता आणि त्यावरच त्याची पुढची योजना अवलंबून होती. आणि याच विचारातून मंत्र्याने एक जबरदस्त योजना आखली. त्याने काही सज्जन, ऋषी आणि ज्ञानी लोकांना एकत्र बोलावलं. त्यांना हत्तीच्या तबेल्याजवळ बसायला सांगितलं आणि फक्त चांगल्या, सद्गुणी गोष्टींबद्दलच बोलायची सूचना दिली. म्हणजे बघा, इथे दोन पूर्णपणे वेगळे विचारप्रवाह होते, जे हत्तीला शिकवण म्हणून मिळाले होते. एका बाजूला होती निर्दयता, क्रूरता आणि हिंसा, तर दुसऱ्या बाजूला होती सहनशीलता, प्रेम आणि दया. आणि झालंही तसंच. ते नवीन सकारात्मक शब्द ऐकून हत्तीला वाटलं की हीच त्याच्यासाठी नवीन शिकवण आहे. त्याने आधीप्रमाणेच ते शब्द स्वीकारले आणि काय आश्चर्य, त्याचा तो मूळचा चांगला आणि प्रेमळ स्वभाव परत आला. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही, कारण या कथेमागचा खरा उद्देश तर काहीतरी वेगळाच होता. ही हत्तीची गोष्ट म्हणजे खरं तर एक बोधकथा होती, एक रूपक होतं जे एका विशिष्ट व्यक्तीसाठी सांगितलं गेलं होतं. खरं तर ही कथा स्वतः गौतम बुद्धांनी त्यांच्या एका भिक्षूला सांगितली होती. तो भिक्षू देवदत्त नावाच्या एका चुकीच्या माणसाच्या अनुयायांच्या संगतीत राहून त्यांच्या प्रभावाखाली येत होता, अगदी त्या हत्तीसारखाच. बुद्धांनी त्याला समजावून सांगितलं की तू नेहमीच इतरांच्या बोलण्यात सहजपणे येतोस. म्हणजे हे कनेक्शन किती थेट आहे बघा. त्या कथेमधला बहकलेला हत्ती म्हणजे प्रत्यक्षात तो मार्ग चुकलेला भिक्षू होता. शहाणा मंत्री म्हणजे स्वतः बुद्ध होते आणि राजा म्हणजे त्यांचा प्रिय शिष्य आनंद. आणि म्हणूनच ही कथा फक्त एका हत्तीची किंवा भिक्षुकीची राहत नाही, ती आपल्या सगळ्यांची गोष्ट बनते. आपल्यावर आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा, आपण काय ऐकतो याचा किती खोलवर परिणाम होतो हेच ही कथा सांगते. हा एकच श्लोक संपूर्ण कथेचं सार सांगतो. आधी चोरांचं वाईट बोलणं ऐकून डॅमसेलफेस हिंसक बनला आणि नंतर ज्ञानी लोकांचे चांगले शब्द ऐकून तो पुन्हा सज्जन झाला. आपण जे ऐकतो त्याची ताकद किती प्रचंड असू शकते हेच यातून दिसतं. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर आपण कळत नकळतपणे आपल्या आजूबाजूच्या विचारांचं, शब्दांचंच एक प्रतिबिंब बनत जातो. आपलं चारित्र्य त्या आवाजांनी आणि विचारांनी घडतं ज्यांना आपण आपल्या मनात जागा देतो. आणि मग ही कथा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडते, ज्याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. आपल्या स्वतःच्या आयुष्यात असे कोणते शब्द आहेत जे आपल्याला घडवत आहेत? आपण कोणाचं ऐकत आहोत?